Vaishalis रेसिपीमध्ये आज आपण अगदी झटपट तयार होणारं tomato Omlette बनवतोय. तर हे ऑमलेट फक्त नाश्त्यासाठीच नाही तर तुम्ही जेवणात सुद्धा बनवू शकता. बऱ्याच वेळेस रात्रीच्या वेळेस आपल्याला हलकं फुलकं खाण्याची इच्छा होते, अशा वेळेस पटकन हे तुम्हाला बनवता येतं. तर tomato Omlette करण्यासाठी आता काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी एक कप बेसन म्हणजेच चना डाळीचं पीठ घेतलंय आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ जर घरात नसेल तर तुम्ही रवासुद्धा या जागी वापरू शकता. याशिवाय दोन टोमॅटो चिरून घेतलेत, पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं, चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलंय, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर पहिल्यांदा आपण हे टोमॅटो आणि इतर जिन्नस मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यात हे टोमॅटो घालायचे, कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची, लसूण आणि आलं घालूया आणि हे सगळं आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचंय. तर इथे मी थोडंसं फिरून घेतलंय, यामध्ये पाव कप पाणी घालायचंय म्हणजे याची चांगली पेस्ट तयार होईल. तर आता इथे फिरून झालेलं आहे, एका भांड्यात काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी घातलंय म्हणजे हे राहिलेलं मिश्रण पण निघून येईल. आता यामध्ये बेसन घालूया, तांदळाचं पीठ घालायचंय, अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालायचाय, दोन चिमूट हिंग घालायचाय, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. तर तिखट तुम्ही तुम्हाला लागेल तसं घालू शकता, कारण आधी आपण हिरवी मिरची सुद्धा घातलेली आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर जसं लागेल तसं पाणी घालायचंय. तर पाणी एकदम जास्त घालायचं नाही, कारण आपल्याला पीठ फार सैल ठेवायचं नाही, थोडं घट्टसरच ठेवायचंय. तर मी आणखी थोडंसं पाणी घातलंय आणि दोन ते तीन मिनिट हे सगळं छान फेटून घेतलंय. आता इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय आणि एक छोटा टोमॅटो पण चिरून घेतला होता तो घालूया, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि यामध्ये आता एक छोटा चमचा मी तेल घातलंय. परत सगळं एकत्र करून घेऊया. पीठ तुम्हाला फार घट्ट वाटलं तर थोडं पाणी घालू शकता, तर मी आणखी अगदी थोडंसंच पाणी घातलंय. तर हे असं बॅटर आता तयार झालेलं आहे. पॅन पण छान गरम झालाय, तर याला आधी तेल लावून घ्यायचंय आणि ब्रशने किंवा कांद्याने बटाट्याने ते सगळीकडे पसरून घ्यायचं. आता यावर हे मिश्रण घालूया.
तर हे tomato Omlette तुम्ही तुम्हाला पाहिजे तसे बनवू शकता, म्हणजे जाड पातळ. तर मी दोन चमचे पीठ घातलंय. चमच्यानेच हे सगळीकडे हलक्या हाताने पसरून घ्यायचं. तर मी हे आता व्यवस्थित पसरून घेतलंय. गॅसची फ्लेम मीडियमवर करायची आणि याला भाजून घ्यायचंय. तर एक दोन मिनिटासाठीच यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवलं म्हणजे वरून पण हे छान शिजतं आणि कच्चं राहत नाही. तर आता दोन मिनिट झाली आहेत. वरून छान कोरडं झालेलं आहे. थोडंसं तेल लावायचंय. तर तेलाचा वापर तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे करू शकता. आणि हलक्या हाताने कडेने उचकून पाहायचं तर व्यवस्थित भाजल्या गेलंय. पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण चांगलं भाजून घ्यायचंय. तर दोन्ही बाजूने उलटसुलट करून मी ह्याला चांगलं चमच्याने दाबून भाजून घेतलंय. तर मस्त असं खरपूस भाजल्या गेलंय. आता काढून घेऊया. आता तुम्हाला हे tomato Omlette थोडेसे पातळ हवे असतील तर पिठामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. तर मी पिठामध्ये थोडं पाणी घालून घेतलंय आणि एखाद्या पेल्याने, फुलपात्राने किंवा भांड्याने छोट्या हे पीठ असं पॅनवर सोडायचं. तर कडेने सोडत मग मध्यभागी सोडायचं आहे. आणि आता झाकण न ठेवताच हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण आपण पीठ थोडंसं पातळ केलं होतं त्यामुळे झाकण ठेवायचं नाही. वरून थोडंसं कोरडं झालं की मग पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने पण चांगलं भाजून घ्यायचं. तर आता तुम्ही पाहू शकता खूप सुरेख याला रंग आलाय. उलट सुलट करून मी व्यवस्थित खरपूस भाजून घेतलंय. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण असे सहा ते सात तयार होतात. नुसत्या दह्यासोबत किंवा अगदी टोमॅटो सॉस सोबत सुद्धा खायला एकदम मस्त लागतात. तर अवश्य बनवून पहा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.